सर, काल जेव्हा सर्वप्रथम निकाल लागला, निकाल लागल्यानंतर विजय मिरवणूक काढण्यात आली. आपण बघितलं तर काल 17 नगरसेवक जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्ष यांचे आले आणि म्हणजे त्यांची युती होती. आणि विरोधामध्ये म्हटलं तर मी सोडलो नगराध्यक्षपदाचा उमेदवार, तर आमच्या पॅनलचा म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या जे काय प्रश्न आहे त्याचं उत्तर मला वाटतं मी जे बोलतोय त्याच्यातच आलेलं आहे. आमच्या महाविकास आघाडीचा एकही नगरसेवक आला नाही, पण सद्भाग्य म्हणावं लागेल की 20च्या 20 त्यांचे आले नाही, तर 3 नगरसेवक हे शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे आले. आणि असं म्हणतात की दुश्मन का दुश्मन दोस्त होता. ज्या वेळेला मिरवणूक निघाली त्यावेळेला माननीय मंत्री भरतशेठ गोगावले त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवारांचं स्वागत करण्यासाठी आले आणि त्यावेळेला साहेबांची, भरतशेठ गोगावले साहेबांची आणि माझी भेट झाली. त्यांनी मला अभिनंदन केलं. आणि आपली भारतीय संस्कृती आहे की ज्या वेळेला एखादा वरिष्ठ आपल्यापेक्षा वयाने असलेला कुठलाही व्यक्ती आपलं जेव्हा अभिनंदन करतो किंवा आपलं कौतुक करतो त्यावेळेला त्याच्या चरणाला स्पर्श करणं गरजेचं आहे. या ठिकाणी म्हणून मी माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या चरणाला स्पर्श केला. या ठिकाणी जर का तटकरे साहेब जरी आले असते आणि ते मला म्हणाले असते चौगुले तुझं अभिनंदन, तर मी त्यांच्याही चरणाला स्पर्श केला असता, कारण हे माझ्या वडिलांचे संस्कार आहेत. परंतु मला दुर्भाग्य वाटते एका गोष्टीचं की मीडियाला बोलत नाही मी, ज्यांनी कोणी ते पसरवलं त्यांना बोलतोय की त्यांनी त्या गोष्टीचं वेगळा त्याला आयाम निर्माण केला. लगेच बातम्या फ्लॅश झाल्या की प्रवेश केला, प्रवेश करतोय. ह्या ठिकाणी बघा, पहिल्यांदा मला सांगायचं आहे की हे इलेक्शन आहे ते काय खासदारकी आमदारकी काय मोठ्या ह्याचं इलेक्शन नव्हतं, हा आमच्या गावाचं इलेक्शन होतं. ह्याला मला प्रश्न पडतो की ह्या गोष्टीला एवढा फुटेज का दिला जातोय? कालपासून मी बघतोय न्यूज चॅनलमध्ये, म्हणजे ज्या व्यक्तींना श्रीवर्धनच्या राजकीय इतिहासाची माहिती नाही आहे, श्रीवर्धनमध्ये एक्झॅक्टली काय झालं याची माहिती नाही, ती लोकं देखील सोशल मीडियावर कमेंट टाकतायत, माझ्याबद्दल वाईट देखील बोललं जाते. मला अजिबात दुःख नाही आहे, कारण एक मराठीमध्ये म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. पण माझं भाग्य आहे की माझ्या शेजारी निंदकाचं घरच नाही आहे. बाहेरून कुठून तरी कमेंट्स येतात की त्यांना फॅक्ट्स काय आहेत ह्या माहिती नाही. त्यामुळे मी एकच विनंती करेन माझ्या हितचिंतकांना आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना पण, माझ्या कार्यकर्त्यांना पण, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पण आणि जे विरोधात होते त्यांना पण, की ह्या अफवांवर कोणत्याही विश्वास ठेवू नका. आणि त्याच्या पलीकडे मी सांगेन की ह्या श्रीवर्धनच्या विकासाकरिता जर का काय करायचं असेल तर जेवढ्या लोकांचं सहकार्य घ्यावं लागेल त्या सगळ्यांचं मी सहकार्य घेणार. मग त्याच्यामध्ये माननीय भरतशेठ गोगावले देखील असू शकतात, त्याच्यामध्ये तटकरे साहेब देखील असू शकतात, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते देखील असू शकतात, त्याच्यामध्ये आमच्या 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 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे, भलेही आम्ही आता सत्तेत नाही आहोत, परंतु त्यांच्या मार्गाने देखील या श्रीवर्धनचा विकास होईल. कारण या श्रीवर्धनच्या जनतेने मला तिथे काय खुर्ची उभवाला बसून दिलेलं नाही आहे. इथं 5 वर्षात काहीच केलं नाही ना, तर पुढल्या वेळेला मत मागायला जाईल तेव्हा वाणीने मारतील मला, आणि मारलंच पाहिजे.
एखादा नगरसेवक किंवा एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेला निवडून येतो ना, तो तिथे अंडी घालायला किंवा खुर्ची उभवायला नसतो, तो विकासासाठी असतो. आणि माझ्याकडून असं कार्य झालं नाही तर मला पण चपलेनी मारलं पाहिजे लोकांनी 5 वर्षांनी, आणि ती वेळ येऊ नये म्हणून ज्यांची ज्यांची मदत घेता येईल विकासाकरिता, पैसे कमवण्यासाठी आणि स्वतःची उखळ पांढरे करण्याकरता नाही, विकासाकरता ज्यांची ज्यांची मदत घ्यावी लागेल त्या प्रत्येकाची मी मदत घेणार आणि माझ्या श्रीवर्धनला स्वप्नातली नगरी बनवणार. सर, पहिली गोष्ट मी सांगतोय, मी माझ्या ह्याच्यातून तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. पक्षप्रवेश वगैरे ह्या गोष्टी विनाकारण ह्या पसरवल्या जात आहेत, म्हणजे त्याचा काय संबंधच नाही. हां, मी एक गोष्ट सांगतो की मी माझ्या पण काही भावना आहेत, मला सुद्धा खूप दुःख झालं की काही आमच्या लोकांनी काही काही आम्हाला सपोर्ट केला नाही. परंतु मी आवर्जून सांगितलं काल सुद्धा, ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते होते माझ्या तालुक्यातले, त्या प्रत्येकाचा ह्याचा सिंहाचा वाटा. त्यापेक्षा सगळे तरुण आहेत, आमचे टोलकर साहेब आहेत, महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार आहेत काँग्रेसचे, प्रत्येकाचा वाटा आहे. त्यामुळे तो त्यांचा वाटा विसरून केवळ स्वार्थासाठी किंवा श्रीवर्धनच्या विकासाच्या नावाखाली असं काही होणार नाही. जे काय होईल ते फक्त विकासाकरता होईल आणि ते पण सगळ्यांना घेऊन होईल. अतुल चौगुले कोण हो? एकटा कोण नसतो. माझं या संविधानाने मला फक्त एका मताचा अधिकार दिलेला आहे आणि बाकी सगळे लोक आपल्याला वोटिंग करतात ना, म्हणून आपण त्या ठिकाणी होतो. आणि हे मीच नाही, हे प्रत्येक राजकारण्यांनी समजून घ्यायला पाहिजे की आपली लायकी काय नसते, जनतेमुळे आपण असतो.